नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. पुणे येथील हिराचंद नेमचंद हॉस्टेल यांची झालेली बेकायदेशीर विक्री रद्द करून ती जागा जैन समाजाच्या ताब्यात देऊन सरकारी दप्तरी जैन समाजाचे नाव लावण्यात यावे, याबाबतचे निवेदन आज लातूरचे जिल्हाधिकारी सौ वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम यांना देण्यात आले. या प्रसंगी श्री 1008 चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक श्री महावीरजी उदगीरकर, भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री संजयजी सुईतकर, श्री राजेश डुंगरवाल, भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेश प्रमुख शोभाताई कोंडेकर, सैतवाल संस्थेचे माजी वीक अध्यक्ष श्री राजीव बुमणे, दी जैन महासमितीचे प्रदेश उपाध्यक्ष श्री राजू राऊत सैताळवर, संस्थेचे लातूर जिल्हा अध्यक्ष श्री कुलभूषण उदगीरकर, तसेच जैन मंदिरचे ट्रस्टी श्री प्रदीपजी तडगले, श्री सुनील जैन, सौ संगीताताई शहरकर, सौ प्रेरणाताई कडतने, श्री सुरेश तात्या उदगीरकर, श्री महेंद्र दुरुगकर, श्री कुलभूषण जैन, श्री अनिल टाकळकर, डॉक्टर वर्धमान उदगीरकर, श्री किशोरजी नाकील, श्री अजित जैन, श्री राजाभाऊ सोनटक्के, श्री कुलभूषण कोंडेकर तसेच मोठ्या प्रमाणात जैन समाजातील श्रावक उपस्थित होते.
जिल्हाधिकारी आज लातूर येथील सर्व सकल जैन समाजतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय लातूर जिल्हाधिकारी साहेब यांना सर्व समाजातर्फे पुणे येथील HNDC college येथील जो झालेला करार, विक्री करार आहे, तो रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात येत आहे. मी अल्पसंख्याक आयोग मी व जैन प्रकोष्ठ अध्यक्ष शोभाताई कोंडेकर यांनी पण ह्या निवेदनाला सहकार्य केलेले आहे.
Ratnapur news लातूर.
आम्ही सर्व मिळून निवेदन देत आहोत.
आंदोलनाला लातूरच्या जैन समाजाचा सक्रिय असा पाठिंबा राहिलेला आहे आणि या निमित्तानं हाच पाठिंबा आम्ही देण्यासाठी आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी.